लेट हो जाते ना.
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे सकाळची आणि सकाळची माझी क्लिनिंगची वगैरे कामं सगळी आवरलेली आहेत आणि आता मी इथे भाजी बनवणार आहे पत्तागोबीची. तर ना ही ना फर्स्ट टाईम मी भाजी बनवणार आहे. म्हणजे लग्नाच्या अगोदर मी बनवत होते भाजी आणि खात पण होते, पण जसं लग्न झालं तसं मग मला कळालं की साहेबांना पत्ताकोबी झालं तर फ्लॉवर हे अशा भाज्या आवडत नाहीत. त्यामुळं ना मग ही माझी पण सवय तुटली होती ही भाजी खायची. तर आज ना फर्स्ट टाईम मी मुलांसाठी ही भाजी बनवणार आहे. तर विचार केला की बघूया त्यांना जर आवडली तर आवडली. त्यामुळं ना आता इथे मी पत्ताकोबी जी आहे ती ना एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो मीडियम साईजचे दोन्ही पण चिरून घेतले आहेत. कढीपत्ता वगैरे घेतलेला आहे फोडणीसाठी आणि एक बटाटा कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर आता तेलामध्ये टाकलेत राई. राई व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे कांदा. आणि कांदा हलकासा मऊ झाला की याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये ॲड केला कढीपत्ता आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे हे वाटण. तर हे वाटणना मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे वाटलेलं आहे. आणि मिरची आपल्याला आवडीनुसार घ्यायचं, किती तिखट घ्यायचं किती नाही ते आपण आपल्या मर्जीने ठरवू शकतो. आणि कोथिंबीर मुठभर घेतलेली आहे आणि थोडंसं अद्रक आणि लसूण हे सगळं वाटून घेतलेलं होतं. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि फ्राय झालं, म्हणजे लसणाचा कच्चेपणा गेला तिथपर्यंत त्याला फ्राय केलं. त्यानंतर मी इथे टाकलेले आहेत पावडरचे मसाले. तर हळद, जिरा पावडर, धना पावडर हे मी टाकून घेतलं याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि ना तिखट वगैरे मी टाकलं नाही, कारण की याच्यामध्ये ऑलरेडी मी मिरची टाकलेली आहे वाटून, त्यामुळं तिखट वगैरे टाकायची गरज नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये ना टाकले बटाटे. तर बटाटे म्हणजे असं बारीक चिरलेले होते. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर टाकणार आहे फायनली इथे पत्ताकोबी. तर पत्ताकोबी पण एकदम म्हणजे असं बारीक चिरून घेतली होती मी, कारण फर्स्ट टाईम बनवते आणि असं तर मुलं म्हणजे ते फ्राईड राईसमध्ये वगैरे खातात ते पत्ताकोबी, त्यामुळं ना वाटतंय की त्यांना आवडेल ही भाजी म्हणून. तर आता हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ना याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं असतं, पण ना माझं मनच करत नाही शेंगदाण्याचं कूट टाकायचं कुठल्याही भाजीमध्ये. त्यामुळं मी विचार केला की जाऊ दे, पहिलं असं शिजवून घेऊया, बघूया कसं वाटतंय ते, नंतर जर गरज लागली तर मग टाकेन शेंगदाण्याचं कूट. आणि आता भाजी शिजते, त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ती भाजी शिजायला ठेवली. तर एक ग्लासभर पाणी ॲड केलं मी, कारण की बटाटे आणि पत्ताकोबी दोन्ही पण शिजवायची होते त्यामुळं. आणि आता भाजी शिजते आणि आता इथे आंघोळीला पाणी पण तापलेलं आहे. वैभूदादा राहिलेला आहे बिगर आंघोळीचा, तर त्याच्या आंघोळीचं पाणी तापलेलं आहे. आणि मी आता किचन पूर्ण आवरून घेतलं, कारण की काहीही बनवायचं म्हणलं ना तर किचनवरती थोडा का होईना काहीतरी सांडतं, काहीतरी पसारा होतो, एखादं दुसरं ताट वाटी वगैरे काहीतरी निघत असते. तर ते किचन पूर्ण क्लीन करून घेतलं आणि आवरून घेतलं. त्यानंतर आता भाजी शिजली, पण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नव्हतं, तर मग ते कसं तरी दिसत होतं. त्यामुळं ना मग याच्यामध्ये साधारणतः 1.5 चमच्याच मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आणि पुन्हा 5-10 मिनटं मी शिजवून घेतली ही भाजी. तर आता इथे तयार झालेला आहे सकाळचा नाश्ता. आणि नाश्त्याला तर हे भाजी आणि चपातीच खाणार आहोत आम्ही, त्यामुळं ना दुसरं काही एक्स्ट्रा बनवलं नाही नाश्त्याला. आणि वैभवदाचा डब्बा पण तयार करून दिला आणि नाश्त्याचं प्लेट पण घेतलेला आहे. त्यानंतर मग मुलांनी आणि मी नाश्ता वगैरे करून घेतला आणि वैभवदादा गेला त्याच्या शाळेमध्ये, अनुताई गेली तिच्या क्लासमध्ये. आणि त्यानंतर ना मला आज हे एक एक्स्ट्रा काम करायचं होतं. तर बऱ्याच दिवसापासून मी बघत होते, तर किचनच्या ना जी ही सफेदवाली भिंत आहे ना, टाईल्स वगैरे लावलेलं, त्याच्यावरती ना पूर्ण असा काळपट काळपटपणा झाला होता. तर तेल वगैरे आपण फोडणी वगैरे दिली ना, ते तेल वगैरे तिथं उडतं आणि त्याच्यावरती धूळ वगैरे साठलेली असते, त्यामुळं ना ते काळं काळं पडलेलं आहे. आणि जेवढं ना आपल्या हाताला येतं तेवढं भिंत घासता येते रोजच्या रोज, पण ना ही जी उंच याची आहे ना भिंत किंवा हे सिलिंग वगैरे, तर हे ना रोजच्या रोज असं झाडता येत नाही आणि साफ पण करता येत नाही. त्यामुळं ना मग मी आवर्जून आज वेळ काढला ह्या कामासाठी, कारण की ना पूर्ण घर स्वच्छ आणि किचनचा टॉप एरिया जो आहे तो घाणेरडा म्हणलं तर मग थोडंसं हे वाटत होतं मला, कारण इथेच घाण होती एवढी, बाकी पूर्ण घरामध्ये कुठेच एवढी घाण नव्हती. पण किचनच्या वरती हे बघा, मी पोटमाळा झाडला तर पूर्ण खाली पडलेलं आहे सगळं. आणि हे भांडे काढलेले आहेत पोटमाळ्यावरचे, एक्स्ट्रावाले भांडे आहेत. तर हे बघा अशा टाईपचं ना हे काळपट असा थर जमा झालेला आहे इथे आणि याच्यामुळे ना भरपूर घाण दिसतंय किचन. तर हे ना रोजच्या रोज असं घासताच येत नाही, कारण की हाताला येत नाही एवढं म्हणून, त्यामुळे हे राहून गेलं आणि काळपटपणा झालेला आहे इथे जास्ती. तर आता किचन काउंटरवरचं जे मिक्सर होतं, कपाचा स्टँड वगैरे होता, तो मी सगळं खाली काढून ठेवलं आहे, कारण की आता हे जे व्हाईटवाली भिंत आहे ना ती पूर्ण टॉपपासून असं घासून क्लीन करायचे आहे, त्यामुळं ना सगळं मोकळं करून घेतलं. आणि हे अर्ध्या साईडला हे भांडे काढून ठेवलेले जे आहेत ते पोटमाळ्यावरचे ते ठेवलेले आहेत. आणि कामाचा अचानक एवढा जर ढीग आपल्यासमोर दिसत असेल ना तर न घाबरताना रिलॅक्स होऊन एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं म्हणजे थोडंसं दिमागाने काम करायचं. तर मी सगळ्यात अगोदर ना हे किचन काउंटर जे आहे त्याच्यावरती जी काही म्हणजे माती वगैरे पडली होती ती अगोदर एका साईडला करून घेतली कपड्याने. आणि त्यानंतर मग आता इथे जे घासलेले भांडे वगैरे आहेत ते ठेवायला आपल्याला मोकळं होतं. तर आता इथे अगोदर ना मी भिंती घासून घेणार आहे किचनच्या पूर्ण, आणि त्यामुळं ना मग घासताना वगैरे पाणी वगैरे त्या बर्नरमध्ये जाऊ नये म्हणून मी त्याच्यावरती ना 3 डबे असे पालते केले, म्हणजे त्या बर्नरच्या वरती, जेणेकरून त्याच्यावरती पाणी वगैरे उडणार नाही गॅस स्टोवरती. आणि त्यानंतर ना मी स्टूलवरती उभा राहूनच ही भिंत घासण्याचा प्रयत्न केला, पण हे काही माझ्या हाताला येत नव्हतं जास्ती, त्यामुळं मग मला ना नाईलाजाने किचन काउंटरवरती चढून ही भिंत घासावी लागली. आणि जर बारीला ना हे असं क्लिनिंग करताना अनुताईच घासत असते, कारण की तिचं वजन एकदम कमी आहे, त्यामुळं ती चढते आरामात आणि घासून काढते भिंती सगळ्या. पण आता सध्या ती नव्हती घरामध्ये, त्यामुळं मग मला नाईलाजानं चढावं लागलं. आणि एकदाशी चढलं की मग मी ना पूर्ण भिंत रगडून रगडून घासून काढली आणि जेवढा काही तेलकटपणा होता, काळपटपणा होता, सगळा सगळा घासून काढला.
आणि भिंत ना पूर्ण घासून झाल्याच्यानंतर मी याच्यावरती पाणी टाकून वगैरे म्हणजे असं धुवून नाही घेतले, कारण की गॅस स्टोव वगैरे ठेवलेला आहे खाली आणि साबण म्हणजे जास्ती असं पाणी वगैरे सांडलं तर मग पाय वगैरे घसरतील, त्यामुळं मी ना हे डस्टर जे आहे ते पिळून पिळून सगळं ना असं व्यवस्थित भिंती सगळ्या पुसून घेतल्या आणि एकदम क्लीन क्लीन असं निघाल्या ह्या भिंती. तर आता किचन काउंटरच्या साईडची अर्धी भिंत घासून झालेली आहे आणि आता ही बाकीची उरलेली अर्धी भिंत घासायला मी सुरुवात करणार आहे. त्याआधी इथे जेवढा काही पसारा होता तो सगळा पसारा मी काढून ठेवलेला आहे किचन काउंटरवरती आणि त्यानंतर ह्याला घासून घेते स्वच्छ. आणि अशा प्रकारची क्लिनिंग करायची असेल ना तेव्हा त्या टायमाला ना म्हणजे सगळी कामं आपली जी रोजची असतात ना ती कामं अगोदर सगळी झालेली पाहिजे, नाहीतर ना ती कामं जर शिल्लक असली आणि आपण जर अशा प्रकारची कामं काढली ना तर मग जी रोजची बेसिक कामं आहेत ते राहून जातात जवळजवळ. त्यामुळं कपडे भांडे वगैरे सगळं सगळं माझं झालं होतं सकाळचं आणि खास करून महत्त्वाचं म्हणजे की जेवण वगैरे पण केलं होतं. आणि एकदाशी जेवण वगैरे केलं, मुलांना डबा वगैरे दिला, मुलं गेले त्यांच्या शाळेवरती वगैरे. त्यानंतर मग मी आरामात हे काम चालू केलं, कारण की हे अशी कामं काढली ना तर जवळजवळ पूर्ण दिवस जातो या कामामध्ये, कारण की एक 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 काम दिसतच असतं आणि काम हे ना लवकर आटपत नाही, कारण की भांडे वगैरे घासायचं, किचन पूर्ण धुवून काढायचं, हे असलं काम ना हे तास दोन तासात तर होणारच नाही. त्यामुळं मग मी अगोदर रोजची जी बेसिक कामं असतात ती पूर्ण करून घेतली आणि त्यानंतर मग हे डीप क्लिनिंगला चालू केलं. तर इथे बघा ॲक्वागार्डला पण मी ना काथ्याने साबणाने घासून घेतलं होतं अगोदर आणि त्यानंतर त्याला डस्टरनी व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घेतलं, कारण की हे पण किचनमध्येच आहे, त्यामुळं ह्याच्यावरती पण तेलाचा थर साठतो आणि म्हणजे चिवटपणाचे डाग वगैरे पडलेले असतात, याच्यावरती पण धूळ वगैरे साठलेली असते. त्यानंतर हे भरण्या ठेवायचं जे स्टँड आहे ते स्टँड पण मी घासून धुवून काढलं आणि त्यानंतर कपड्याने स्वच्छ याला पुसून घेतलं आणि आता हे स्टँड मी इथे ठेवलेलं आहे. आणि जेव्हापासून ना ह्या स्टँडची जागा बदलली ना तेव्हापासून थोडंसं किचन माझं ना मोठं झाल्यासारखं वाटतंय मला, कारण की अगोदर ते किचन काउंटरवरतीच हे स्टँड ठेवलं होतं मी, तेव्हा ना खूप अडचण झाल्यासारखी वाटत होती मला. पण आता हे स्टँड मी इथेच ॲडजस्ट केलं आहे आणि याच्यामुळे ना खूप मोकळं मोकळं वाटतं आहे किचन काउंटर. तर कधी कधी ना असं चेंजेस केले तर बरं वाटतं आहे जरा. त्यानंतर ना मग मी हे जे बरण्या होत्या त्या सगळ्या पुसून पुसून त्यांच्या जागेवरती ठेवून दिल्या. त्यानंतर हे जे काही ब्रॅकेट वगैरे लावलेले होते ते ब्रॅकेट पण घासले.
आणि त्यानंतर मग इथे सुरुवात केली आहे हे भांडे घासण्याची. तर हे डबे जे आहेत ना ते अनुताईने एकात एक एकात एक असे घालून ठेवले होते, छोटे छोटे जे काही डबे होते ते, आणि जे काही मोठे डबे होते त्यामध्ये सामान होतं, तर ते सामान पण खाली करून घेतलं. आणि आता हे डबे मी घासून घेते. आणि जो काही वॉश बेसिनमध्ये भांड्याचा ढीग साठला आहे तो पूर्ण भांड्याचा ढीग आता घासून घेणार आहे. तर आता किचन काउंटरवरचा जो काही भांड्याचा ढीग साठला होता तो सगळा भांड्याचा ढीग घासून काढला आणि तो साईडला ठेवलेला आहे खाली. आणि त्यानंतर आता इथे मी हे जे किचन काउंटरची जी भिंत वगैरे आहे खालच्या साईडची, ती भिंत वगैरे पुसून घेतली स्वच्छ. आणि आता पूर्ण काउंटर पुसून घेणार आहे स्वच्छ, कारण ते घासून वगैरे धुतलेलं आहे याला, फक्त आता पुसायचं काम बाकी आहे. आणि फ्रेंड्स, आता फायनली माझं पूर्ण काम झालेलं आहे किचन क्लिनिंगचं. तर आता जे काही सामान इकडे तिकडे काढून ठेवलं होतं ते पुसून व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवून दिले. आणि त्यानंतर ना हे जे चमचे आहेत ते चमचे ना मी साबणामध्ये भिजायला घातले होते, बऱ्याच वेळ झालं. तर ते चमचे पण एकदम स्वच्छ निघालेले आहेत. तर त्याला ना मी घासून धुवून ह्या स्टँडमध्ये घालून ठेवले. आणि चमचे ना असं रोजच्या रोज एवढे सगळे चमचे वापरत नसतो, त्यामुळं ना ते चमचे तसंच ठेवून ठेवून त्याच्यावरती पण थोडंसं चिकटपणा झालेला होता, त्यामुळं त्याला ना मी साबणाच्या पाण्यामध्ये भिजायला घातलं होतं. आणि त्यानंतर आता झालेली आहे दुपारची वेळ. तर इथे ना अनुताई आलेली आहे क्लासवरून तिच्या, तर तिच्यासाठी ना मी आज पत्ताकोबीचं थालीपीठ बनवणार आहे. तर ही रेसिपी ना मी आता काही शेअर करणार नाही, कारण की भरपूर थकलेली होते, त्यामुळं ना ही रेसिपी वगैरे शेअर करायचं म्हणलं तर मग अजून थोडा वेळ जास्ती जातो उभं राहण्यामध्ये.
त्यामुळं आज ही रेसिपी शेअर करणार नाही, तर नंतर नेक्स्ट टाईम मी बनवले ना तर ही रेसिपी शेअर करेन. तर ना हे थालीपीठ ना एकदम असं मंचुरियन खाल्ल्यासारखं लागतं टेस्ट याची. त्यामुळं ना मग मी अनुताईला हे थालीपीठ बनवून दिलं आहे. आणि ना अनुताईला मंचुरियन खायला खूप आवडतं, त्यामुळं तिने ना हे एकदम आवडीने हे थालीपीठ खाल्लं होतं तिला. आणि ती बोलत होती की हे ना सेम सेम मंचुरियनसारखं लागतं याची टेस्ट म्हणून. तर तिला आवडलं मात्र हे, म्हणजे भाजीपेक्षा तिला हे थालीपीठ जास्ती आवडलं. तर इथे ना नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे मी आणि त्यानंतर हे जे पत्ताकोबी आणि बेसन फक्त एवढंच आणि बाकी सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत थोडेफार. तर खूप साधी सिंपल रेसिपी आहे. मी नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत नक्की शेअर करेन ही रेसिपी. तर हे जे मिश्रण तयार केले ना मी, तर ते मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि नॉनस्टिक तव्याला ना तेल लावून घेतलं. ते तवा जो आहे तो मीडियम असा तापवून घेतला, जास्ती पण तापवून नाही घ्यायचा कडक. आणि त्याच्यावरती हे मिश्रण ठेवलं आणि हाताने थापून घेतलं. थोडंफार चिटकतं हाताला ते, पण तसंच थोडं थोडं हे करून पसरावायचं हे बॅटर. आणि जास्ती ह्याला मोठं म्हणजे मोठी पोळी बनवत बसायचं नाही, जेवढं होतं तेवढंच हाताने थापायचं. आणि ह्या टायमाला ना गॅसची फ्लेम जी आहे ना ती एकदम लो अशी ठेवायची. म्हणजे जेव्हा आपण बॅटर टाकतो ना त्या टायमाला हाय असली पाहिजे आणि त्यानंतर ना जेव्हा बॅटर टाकून घेतो तेव्हा मग लो असली पाहिजे, जेणेकरून ना हे जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित असं खरपूस भाजून निघतं आणि करपत वगैरे नाही. तर इथे बघा कडेने मी त्याच्या ना थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि याला ना साधारणतः म्हणजे एखादा मिनिटभर असं ना एकदम बारीक फ्लेम करून ठेवून द्यायचं. ते ना कडक कडक होतं एकदम छान असं. तर हे बघा 1 मिनिट झालेला आहे आणि त्यानंतर मी थोडंसं हलकं असं उलटणं लावलं तर ते ना थालीपीठ लगेच निघालं. तर हे बघा अशा प्रकारे ते थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ थोडंसं जाड असतं, त्यामुळं ना याला एकदम बारीक फ्लेम करूनच याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे बघा साईडला थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर उरलेलं तेल जे आहे ते मी असं पुसून घेतलं थालीपीठाला आणि खूप टेस्टी लागलं, छान लागलं, मंचुरियन खाल्ल्यासारखंच लागलं. तर हे आता मी अनुताईला देते. तर हे बघा पलटून पलटून याला ना असं व्यवस्थित भाजून घ्यायचं.
आणि याच्यासोबत ना चटणी नसली तरी चालतं, असंच जरी खाल्लं तरी छान लागतं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.